करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्याला एक सवय असते, ज्या वेळेला सकाळ झाली की आपली कामं आटोपल्याबरोबरच आपण लोकांच्या दाराजवळ उभे राहतो. लोकांना वाटतं ही व्यक्ती आली, यांचं काम आटपलं की ती व्यक्ती आपल्या दाराशी येऊन थांबलेली आहे. परंतु किती वेळ आपण थांबायचं हो, त्यालासुद्धा एक लिमिट असतं, एक मर्यादा असते. समर्थ म्हणाले, कुणाच्याही अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. भाग या देहाचा चाललेला आहे. ज्या वेळेला आपण विचार करतो, आपले मित्र आहेत, आपले शेजारी आहेत, आपले नातेवाईक आहेत, प्रत्येकाला गरज असते आणि ज्या ज्या वेळेला गरज असते त्या त्या वेळेला नक्कीच ती गरज पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. परंतु आपला मित्र आहे आणि आपलाच मित्र बघा आपल्याला शेवटी धोका देतो. कारण का, तेव्हा तो सगळ्यात आधी त्या मित्रांच्या वाईट संगतीमध्ये जाऊन बसलेला पाहायला मिळतो. आपण विचार करायचा, अरे हा तर माझा मित्र होता, परंतु या मित्राला अशी संगत का प्राप्त झालेली आहे? लोकांना वाटतं ना आपण मोठं व्हावं. अशी कोणती लोकं असतात की खरंच ही व्यक्ती पुढे गेली पाहिजेत, असं आता पाहायला मिळतच नाहीये. आपण दुसऱ्यांचा विचार करतो, परंतु लोक बघा प्रत्यक्षात आपल्याला पुढे जाऊन देणारच नाही. लोकांना दोष देणं चुकीचं आहे, आपल्या कार्यावर भर देणं गरजेचं आहे. लोकांना उत्तरं द्यायची आहेत ना, तर दाराजवळ जाऊन देऊ नका, तर प्रत्यक्षात आपल्या कार्यानं असं कर्म करा की जेणेकरून तीच लोकं आपल्या दाराशी नक्कीच येतील. बरोबर की नाही? म्हणून समर्थ आपल्याला वारंवार सांगतात, स्मरण झाले तेही वेळी, धावत गेला ब्राह्मणाजवळी. कारण का, स्मरण कोणाचं करावं?
प्रत्येकजण पाहतो, जसे आहात तसंच जगासमोर बघा प्रत्यक्षपणे सादर व्हा. आपण आपला स्वभाव, आपली राहणीमान बदलण्याचा प्रयत्न करत असतो, कारण ओरिजिनलला डुप्लिकेटपेक्षा जास्त किंमत असते, बरोबर की नाही? आपला देह जसा आहे तशा पद्धतीने जर गेला आणि समोरची व्यक्ती बघा डुप्लिकेट बनून प्रत्यक्षात पाहायला मिळाली तर त्यांना जास्त किंमत असते, त्यांना जास्त भाव असतो. आपण बघा आपल्याला जो चेहरा प्राप्त झालेला आहे तसंच आपण गेलो तर आपल्याला किंमत देणार नाही, परंतु मेकअप जर आपण केला तर बघा आपला चेहरा हा उजाळून निघेल. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो ना तर किंमत कोणाला, तर आपल्या या देहाला किंमत आहे. सगळं बदलेल, वेळ बदलेल, काळ बदलेल, परिस्थिती बदलेल, पैसा असला नसला तरी माणुसकीसुद्धा नक्कीच बदलेल. माणुसकी बदलू देऊ नका. माणुसकी लक्षात ठेवूनच पुढे चालत राहा, कारण जगामध्ये माणुसकीचंच फक्त सामर्थ्य आहे. पैसा असला नसला काही फरक पडत नाहीये. आज माझ्या खिशामध्ये पैसे आहेत, जरी उद्या माझ्याकडे पैसे नसले ना, पण माणुसकी जर असेल ना तर पैसा पुन्हा उभारू शकतो. पण जगात आता जर पाहायला गेलं तर माणुसकी राहिली बाजूला, सर्वजण पैशाच्या मागे हात धुवून लागलेले आहेत, परंतु बोलायला माणूस नाहीये. मग पैसा उपयोगाचा आहे का? पैसा प्रत्येक गोष्टीला लागतो, पैसा हा सर्वस्व नाहीये. क्षेत्र कोणतेही असू द्या, जोपर्यंत तुम्ही त्या क्षेत्रामध्ये कार्य करून सिद्ध करत नाही तोपर्यंत बघा तुम्ही प्रसिद्ध सुद्धा होऊ शकत नाही. सिद्ध करून दाखवलं पाहिजे. तुला खेळण्यामध्ये बघा उत्तमाचं वाटतंय ना, तर खेळण्यामध्ये तुझं नाव प्राप्त झालं पाहिजे. लोकांना आपण सांगत बसतो, माझी मुलगी उत्तम प्रकारे डान्स करते, आपण सर्वांना आपल्या आजूबाजूला सुद्धा सांगतो, परंतु बाजूची व्यक्ती बघा प्रत्यक्षपणे काय विचार करेल, अरे नुसतं बोलून उपयोगाचं नाहीये, तर त्या मुलीला किंवा त्या मुलाला प्रत्यक्षपणे स्पर्धेमध्ये उतरणं गरजेचं आहे.
त्यावेळी प्रत्यक्षात नाव निघेल ना. आपण जाऊन सकाळी सांगायचो, माझा मुलगा ना उत्तम प्रकारे स्टेप बाय स्टेप बघा डान्स करतो, माझी मुलगी उत्तम प्रकारे डान्स करते, त्याला किंमत नाही आहे. मग लोक काय विचार करतील, ही व्यक्ती दररोज आमच्या उंबरठ्यापाशी दरवाजापाशी येऊन सांगते. परंतु ज्यावेळी स्पर्धा असेल त्यावेळी उत्तम प्रकारे बघा त्या मुलीने त्या मुलानं नाव कमावलं पाहिजे. आयुष्यात जेव्हा नकारात्मकतेचा बघा विचार किंवा नकारात्मकतेचे जे शब्द कानाजवळ ऐकायला येतात ना, तेव्हा सकारात्मकतेचं पैंजणासारखा आवाज हा आलाच पाहिजे. कारण विचार नकारात्मकसुद्धा येतात, सकारात्मकसुद्धा येतात. म्हणून का शांतपणे उभं राहायचं का? नाही आहे. नकारात्मक विचारांना बाजूला ठेवणं गरजेचं. आता विचार जर आपण केला, स्वतःची किंमत नेहमी लक्षात ठेवा. प्रत्येक छोटी गोष्ट मनाला लावून आयुष्य जगण्यापेक्षा आता स्वतःची किंमत कशामध्ये आहे हे स्वतःहून पाहणं गरजेचं आहे. ही का पैशात मोजता येण्यासारखी नाही आहे. परंतु प्रत्येक छोटी गोष्ट ही मनाला लावून आयुष्यपणाला लावण्या इतकं स्वस्त नसतो ना. आपल्या देहाची किंमत, देहाची तुलना कोणत्याही वस्तूबरोबर करूच शकत नाही आहे. काही लोकांना लांबूनच नमस्कार केलेला चांगला असतो, कारण जवळ जाऊन जर नमस्कार केला ना तर आपल्यालाच पाया पडायची वेळ आणत असतात. मग आपण विचार करतो, अरे यांच्याजवळ फुकटचा गेलो, म्हणून दुरून डोंगर साजरे, दुरून सुद्धा जाऊन नमस्कार करता येतो, बरोबर की नाही? नमस्कार या शब्दामध्ये इतकं भलं मोठं सामर्थ्य आहे ना की खरंच या आयुष्यामध्ये, या जीवनामध्ये जर काही पुण्याई कमवायची असेल, नावलौकिक व्हायचं असेल, तर शेजाऱ्यांच्या घरी चहा पिण्यापेक्षा आहे ना त्यांना दररोज जाऊन नमस्कार जर केलास ना तर प्रत्यक्षात तुझा देह हा चमकून दिसेल, उजाळून दिसेल. त्यांच्या तोंडून बघा प्रत्यक्षपणे तुझे गौरवोद्गार बघा प्रत्यक्षात असे शब्द उत्तमाचे पाहायला मिळतील ना, ती व्यक्तीसुद्धा सांगत बसेल की ही व्यक्ती दररोज आम्हाला सकाळी येऊन नमस्कार करते.
पण दररोज जर तुम्ही चहा प्यायला जर गेलात त्यांच्या दाराशी जाऊन त्यांना दोन गोष्टी सांगायला गेलात आणि कपभर चहा पिऊन आलात तर त्या व्यक्तीला सुद्धा कंटाळा येईल की ही व्यक्ती दररोज येते, दोन गोष्टी इकडच्या तिकडच्या सांगते आणि कपभर चहा पिऊन जाते. मग असं होता कामा नये. इथे तुमचं नाव लौकिक होणार नाही आहे, तर इथे तुमचे काय होणार आहे सर्व बघा किंमत कमी होणार आहे. मग किंमत कशामध्ये आपली जास्त आहे हे पाहणं गरजेचं आहे. ज्या वेळेला आपल्या डोक्यामध्ये असे विचार येतात त्यावेळेला सुद्धा आपण बघा एखाद्या शोरूममध्ये जातो, एखादी चप्पल बघा कितीही काचेच्या शोरूममध्ये ठेवली ना तरी तिला ठेवण्याची जागा कुठे आहे? पायाशीच ना, पायातच चप्पल घालणार आहे ना. तुम्ही शोरूममधून आणा किंवा दुकानातून आणा, कितीही जरी किमतीची जरी आणली तरी तिची जागा कुठे आहे? पायापाशीच आहे. म्हणून वरून किती जरी दिखावा जरी करण्याचा प्रयत्न केला ना तरी मनुष्य देह हा किंमत कशाला देतो? मी एवढ्या रुपयाची बुटं आणलीत, मी एवढ्या रुपयाची बघा सँडल आणली, परंतु जागा कुठे आहे? ती त्याला शेवटी धूळ लागणारच आहे, माती लागणारच आहे. सोन्याची जरी बुटं आणलीस तरी त्या सोन्याला बघा माती लागणारच आहे, धूळ लागणारच आहे. म्हणून किंमत कशाला असणं गरजेचं आहे? तर आपल्या या देहाला किंमत असणं गरजेचं आहे. हा मातीचा देह आहे, हाडामासाचा देह आहे, याला माती बघा प्रत्यक्षपणे मातीतला देह असताना दररोज उत्तम प्रकारे बघा ज्याप्रमाणे आपला देह स्वच्छ होतो ना तशीच आपली कर्मसुद्धा स्वच्छ होणं गरजेचं आहे. म्हणून थांबू नका, प्रयत्न करत राहा. आणि शेवटी ज्याप्रमाणे बघा आपण लोकांच्या दाराशी जातो ना, दुसऱ्यांच्या कुंडल्या काढत बसण्यापेक्षा आहे ना जरा स्वतः काहीतरी नावलौकिक होण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी काम करा. मग दुसऱ्याला नावं ठेवण्यापेक्षा आपलं नाव मोठं करा. आपण दुसऱ्यांना नावं ठेवतो, यांच्या घरातनं तसं झालं, यांच्या घरातनं असं झालं, ही लोकं अशी आहेत, ती लोकं तशी आहेत, हे इतरांना सांगत बसण्यापेक्षा आपल्या देहाने काय कर्म केलेली आहेत, आपला देह कुठे मागे पडलेला आहे हे पाहणं खूप गरजेचं आहे. म्हणून समर्थ म्हणाले, पाहावे आपणासी आपण. आपण फक्त एवढंच विचार करत असतो ना की आपलं फक्त भलं व्हावं, दुसऱ्यांना काही मिळालं नाही तरी चालेल, परंतु एकदा तरी विचार करून बघ, समोरच्या व्यक्तीला खरी गरज आहे, आपल्यापेक्षा त्याला खरी गरज आहे. आपण शूजमध्ये बघा उत्तम प्रकारे चाललेलो आहोत, 3500 4000ची शूज आहेत, त्याच्या पायाला बघा, पायात चप्पलसुद्धा नाही आहे, अनवाणी चाललेला आहे. मग असं होत असताना आपल्याला दयामाया येते की नाही? मग नक्कीच जर मदत जर केली तर बघा त्याच्या चेहऱ्यावरचं जे हसू आहे ना ते तुला उत्तम प्रकारे सामर्थ्य प्राप्त करून देईल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुझा देह हा सुखसमाधानाने नक्कीच आयुष्य जगेल. हा आनंद, हा समाधान आपल्याला घेता आला पाहिजे. परंतु दुसऱ्यांच्या आयुष्यातल्या ज्या गोष्टी इतरांना सांगणं तुला जर मजा वाटत असेल मग त्यात तुझ्या आयुष्यातली तू पुण्याई कमी करत आहेस. इतरांच्या गोष्टी सांगणं, बघा दुसऱ्यांच्या गोष्टी ऐकून इतरांना सांगणं यामध्ये आनंद मिळणार नाही आहे. तर तुला जर मिळत असेल तर बघा तो तात्पुरता आहे, बरोबर की नाही? असं होता कामा नये. आपल्याला खरा आनंद कशामध्ये आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यासाठी उत्तमतेने आयुष्य जगलं पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.